खामगावात नकली सोन्याची नाणी देऊन एका युवकाची फसवणूक करण्यात आली आहे. जनुना इथं हा प्रकार घडला असून ठकबाजांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
रत्नागिरी येथील आकाश नारायण श्रीनाथ हा युवक नातेवाईकांच्या लग्नासाठी 20 डिसेंबर रोजी buldhana जिल्ह्यातील खामगावात आला होता. दरम्यान खामगाव येथील बसस्थानकावर उभा असताना एका युवकाने त्याच्याशी संपर्क करून कमी किमतीमध्ये सोन्याचे नाणी देण्याचे आमिष देत एक खरे नाणे त्यांना दाखविले. युवकाने दिलेले नाणे खरे असल्याची खात्री पटल्यानंतर इतर नाणी देण्याचाही सौदा झाला. यावेळी नावगाव आणि पत्ता विचारल्यानंतर आरोपीने श्रीनाथ यांच्या मोबाईलवर 22 डिसेंबर रोजी संपर्क साधला. तुम्हाला व्यवहार करायचा असेल तर उंदरी या गावी भेटायला या. त्यावेळी उंदरी येथे जाण्यास नकार दिल्याने खामगावजवळील जळकातेली रोडवर भेट घेण्याचे ठरले. दरम्यान आरोपीला भेटल्यानंतर आरोपीने श्रीनाथ यांना दिलेल्या सोन्याचे नाणे दाखवून परत घेतले व त्याच्याकडील पांढऱ्या प्लास्टिक थैलीमध्ये पिवळा रंग धातूच्या गिन्न्या अंदाजे अर्धा किलो वजनाच्या फिर्यादीकडे दिल्या. आता चेक करून घ्या व पैशाची मागणी केली. यावेळी सोन्याचे नाणी खामगावात तपासणी करण्याचे ठरल्यानंतर आरोपी हा घटनास्थळावरून निघून गेला. दरम्यान पिवळ्या धातूची नाणी नकली निघाल्याने ॲडव्हान्स म्हणून दिलेल्या रक्कम परत मागण्यासाठी व्यवहारासाठी आलेल्या क्रमांकावर संपर्क साधले असता संबंधित नंबर बंद मिळून आला. त्यामुळे श्रीनाथ यांना आपली फसवणूक झाल्याचे निदर्शनास आले. यावरून त्यांनी खामगावातील श्री शिवाजीनगर पोलिसात तक्रार नोंदवली. तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.